नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. घोषणांचा महापूर, पैसे कुठून आणणार? विकास कामांचं काय? मराठ्यांना मात्र आस आरक्षणाची. मित्र, या आजच्या पोस्ट शेवटपर्यंत आवर्जून बघा, आपल्याला याच्यावरती निश्चितपणे विचार करायला आवडेल. मुख्यमंत्री लाडली बहीण योजनासारख्या योजनांचे स्वागत करताना एक प्रश्न मनामध्ये या ठिकाणी येतो, तो म्हणजे सगळ्या योजनासाठी पैसे शासन कसे उपलब्ध करणार, निधीची तरतूद कशी करणार, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. व्यक्तिगत लाभाच्या अनेक योजना जाहीर करताना अनेक योजना त्यांनी व्यक्तिगत लाभाच्या जाहीर केलेल्या आहेत. इरिगेशन सारखे प्रकल्प, रस्त्याची मोठी कामे, जलयुक्त शिवार योजना, पाणी अडवा पाणी जिरवा, वृक्षारोपण असे अनेक किंवा नवीन वीज निर्मिती अशा असंख्य विकास कामांना निधीच असणार नाही तर महाराष्ट्राचा भविष्यकाळ अंधकारमय असेल असं मला वाटतं. मित्रो, काल राज्य शासनाने आपला त्यांच्या पाच वर्षाच्या कालावधीतला अखेरचा संकल्प म्हणजे या शासनाच्या निरोपाचा अर्थसंकल्प साजरा केला अर्थमंत्री अजित पवार साहेबांनी. <clears throat> त्यामध्ये अनेक आश्वासनांचा जणू काय पाऊस पडून त्यांनी महापूरच आणला. पण एक लक्षात घ्या, एक लाख वीस हजार कोटींची वित्तीय तूट आणि वीस हजार कोटीपेक्षा जास्त असणारी महसुली तूट ही डोक्यावर घेऊन एवढ्या मोठ्या घोषणांचा ती पैसा किंवा निधी कुठून आणि कसा उभा करणार हा प्रश्न नाही का? फडणवीस साहेब, हा आपल्याला प्रश्न पडलेला नाही का? अजितदादा, आपल्याला प्रश्न पडलेला नाही? हा अर्थसंकल्प पूर्णपणे राजकीय आहे असं म्हणावं लागेल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षांना जनतेनं पाणी पाजलं. मग खडबडून जागे झालेले सरकार मतं मिळवण्यासाठी लोकांच्या मध्ये आपण फेमस काही कारणानं व्हावं यासाठी अनेक योजनांची खिरापत वाटावी तशा पद्धतीने त्यांनी वाटलेल्या. काही जणांनी याच्यावर टीका करताना हा अर्थसंकल्प निरोपाचा अर्थसंकल्प असा केला. अर्थात या अर्थसंकल्पामुळं राज्याची आर्थिक स्थिती बिघडणार आहे हे मात्र निश्चित, पण ते मान्य करायला बीजेपीची मंडळी तयार नाही.
केवळ काँग्रेसला विरोध करायचा आहे हे घेत असताना, लक्षात घेत असताना विकास कामं सुद्धा करावी लागणार आहेत ना, याचं भान विसरून चालणार नाही. सत्ताधारी सगळ्या व्यक्तींना माझं विनंती आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गडबडून गेलेले हे सरकार जनतेला व्यक्तिगत लाभाच्या मोहात अडकून पाडू इच्छितं. <laughs> त्यातून मतांचं पीक घेऊन पुन्हा सत्तेवर येऊ अशी त्यांची स्वप्न दिसतायत. पण एवढ्या प्रचंड घोषणासाठी निधी कसा उपलब्ध करणार बाबांनो? आणि आधीच राज्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात असणार कर्ज जे आहे, कर्जाचा डोंगर आहे, त्यातून कसं बाहेर पडणार? आज राज्याची आर्थिक स्थिती बिघडणार नाही का? हा सवालच सत्ताधाऱ्यांना पडलेला दिसत नाही. शेतकऱ्यांना मदत केल्याची भूमिका या अर्थसंकल्पातून दिसते, पण खरा प्रश्न वेगळाच आहे मित्रांनो. सोयाबीन, कापूस या पिकांच्या उत्पादनाला जो दर आहे तो दहा वर्षापूर्वीचा आहे. कांदा पिकामध्ये अब्जावधी रुपयाचं कोट म्हणजे नुकसान शोषून शेतकरी आज केवळ भविष्याच्या स्वप्नावर जगत आहे. त्याला मदत नेमकी कशी करणार हे यातून दिसत नाही. साखर उद्योगातील धरसोड वृत्तीमुळे आणि निर्यातीचा केल केलेला खेळ खंडोबा यामुळे ऊस कारखानदार यांच्या डोक्यावर प्रचंड मोठा कर्जाचा डोंगर उभा राहिला आहे आणि काही वर्षात हे कारखाने तग धरतील का असा प्रश्न या क्षेत्रातल्या अभ्यासकांना पडलाय. अशा स्थितीत ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं तरी भविष्य काय? बघा, गंमत सांगतो. एकीकडे गाईच्या दुधाला पाच रुपयाची मदत करणारे घोष मदतीची घोषणा करणारे सरकार आणि त्याच वेळेला दुधाची भुकटी तीन ते चार लाख टन शिल्लक असताना पुन्हा आयात करण्यास परवानगी देणारे हे सरकार, कसलं धोरण म्हणायचंय? अहो, यामुळं दुधाच्या भुकटीचे दुधाचे दर पडणार नाहीत का? म्हणजे मुद्दामहून करतात का मदत केल्याची एक भूमिका आहे आणि मदत केली म्हणून एक मनाचं समाधान म्हणून करतात? काय आहे नेमकं सांगा बघू. शेतकऱ्याला मदत करतोय म्हणून दाखवता आणि खतावर अठरा टक्के जी एस टी लावता, हे कसलं आलंय धोरण?
ग्रामीण माणसं म्हणतात, उथळ पाण्याला खळखळाट फार. हे सत्य आहे असं तुम्हाला वाटत नाही? हा तशातलाच प्रकार आहे असं सामान्य माणसाला वाटतं. या घोषणांच्या पावसामध्ये मराठ्यांच्या आरक्षणाचं किंवा मराठ्यांच्या आरक्षणाची घोषणा या अधिवेशनात होईल का, असा समस्त मराठ्यांना पडलेला प्रश्न आहे. गेली पाच सहा दशकं प्रलंबित असणारा हा प्रश्न किती जणांच्या मरणानं संपणार आहे आणि आणखी किती जणांचा जीव जीव द्यावा लागला म्हणजे यांना जाग येईल असं मराठे विचारतायत मित्र. याचं कुठंतरी कुठंतरी उल्लेख याही घोषणे जरी केला असता तरी चाललं असतं ना. त्यामुळे या सगळ्या घोषणा केवळ हवेतल्या घोषणा आहेत, आश्वासनांचा महापूर आहे. असं होत असताना मराठी माणसांना, मराठ्यांना मात्र वेध लागलेत ते आपल्या आरक्षणाचेच. या अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर जनता म्हणून काही प्रश्न विचारते आपल्याला, शासनाला, किंवा आणि समाजापुढे चिंतनासाठी ह्या समस्या मांडते. काय आहेत या सर्वसामान्य माणसांच्या <clears throat> समस्या? शासनानं तर याच्यावर आपली भूमिका मांडावीच, पण समस्त समाजानं याच्यावरती चिंतन करावं. माझा पहिला मुद्दा आहे, घोषणा कोट्यावधीच्या अब्जावधीच्या, निधीचं काय मित्र? निधी कुठून आणणार? सोयाबीन, कापूस इत्यादी पिकांचे दर दहा वर्षापूर्वीचे असताना उत्पन्न आणि खर्चाचा मेळ शेतकऱ्यांना कसा घालावा? तिसरा मुद्दा, व्यक्तिगत मदतीच्या योजना जाहीर करताना मग विकास कामांचे तुम्ही काय करणार? रस्त्यांची परिस्थिती आणखी बिकट होणार का? इरिगेशन प्रकल्पांचं काय होणार? <clears throat> वृक्ष लागवडीचे काय होणार? नवीन वीज निर्मिती निर्माण करणार आहात का नाही? ह्या ह्या हे अशा पद्धतीचे प्रश्न सत्ताधाऱ्यांना पडले नाहीत का? समाजानं विचार करावा. काही सामाजिक प्रश्न. चौथा, नीट सारख्या परीक्षेमधून प्रचंड घोटाळे बाहेर येतात. प्रामाणिकपणे अभ्यास करून आपल्या आयुष्याची स्वप्ने बनवणाऱ्या किंवा बघणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही गाजर दाखवणार आहात का? यामध्ये बदल कधी होणार असे समस्त विद्यार्थी तुम्हाला विचारताय. पाचवा, BARTI, Amrut, Mahajyoti, Sarathi, T R T इतक्या अशा अनेक संस्थांना या अर्थसंकल्पाने घोषणेव्यतिरिक्त काय दिले?
काय तरतूद केली हेही सांगा. सहावा मुद्दा, वाढत्या बेरोजगारीवर आपण काय उपाय साधलेला आहात, उद्योगस्नेही वातावरण कसं केलंय आणि उद्योग कसे वाढतील याचे काही धोरण याच्यामध्ये दिसून येत नाही. असे असंख्य प्रश्न समाजापुढे आहेत मित्र. तुम्हाला जनतेने सर्वांगीण विकास करण्यासाठी निवडून दिलेला आहे याचं भान तुम्हाला यायला हवं. आणि मग आता बसलेल्या नुकत्याच बसलेल्या <clears throat> फटक्यामुळे <clears throat> काही वर्गाला खुश करण्यासाठी पुन्हा निवडून येण्यासाठी तजवीज कराल, पण महाराष्ट्राच्या भवितव्याचे काय? लोकसभा निवडणुकीत जनतेने जनतेने तुम्हाला झिडकारले, तुमचा कारभार चांगला नाही म्हणून सांगितलं, असा शिक्का मारला. तो कारभार सुधारण्यासाठी तुम्ही काय करणार हे नको का सांगायला? काय करणार आहात नेमकं? महाराष्ट्रातील पुढची पिढी व्यसनाधीन आणि दिशाहीन बनत आहे. गांजा, ड्रग्ज यांचा सुळसुळाट झालाय असं दिसून येत आहे. याच्यावर तुम्ही नेमकी कारवाई काय करणार आहात याचंही प्रतिबिंब या अर्थव्यवस्थेत नाही, या अर्थसंकल्पात नाही. एकूण शेती उत्पादन अत्यंत घसरलेले आहे. अर्थात त्याला काही नैसर्गिक कारणही आहेत, पण राज्याच्या विकास दरात शेतीचा टक्का एकदम घसरलेला आहे, तो आपण कसा सुधारणार याचंही प्रतिबिंब या नियोजनात किंवा या अर्थसंकल्पात आपल्याला दिसून येत नाही. केवळ व्यक्तिगत लाभाच्या सेवा देऊन मतांचा मेवा खाण्याचा हा प्रकार महाराष्ट्राला किंवा देशाला खड्ड्यात घालणाराच आहे असं सामान्य माणसाला सुद्धा वाटायला लागलंय. केवळ काँग्रेसला विरोध म्हणून अशा पद्धतीचा दिशाहीन खिरापत वाटणारा अशा पद्धतीचा दिसू शकेल, पण विकास कामांच्या विरोधातील हा अर्थसंकल्प आहे असा सामान्य माणूस म्हणायला लागलाय. भवितव्याचा विचार केला पाहिजे पाहिजे होता असंही वाटतं मित्रांनो. त्यामुळं हा अर्थसंकल्प नेमका कसा आहे याचं जे आपण आत्ता केलेलं जे <clears throat> समीक्षण आहे हे आपल्याला कसं वाटलं हे आवर्जून कळवा. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.